नमस्कार मंडळी, मी Manjusha Thaware. कविता माझ्या अस्वस्थ मनाची भाषा या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. स्त्रीत्वाचा गौरव करणारा नवरात्रोत्सव सुरू झालाय. आज दुसरी माळ आहे आणि त्यानिमित्ताने मी माझ्या स्त्रीवरच्या कविता सादर करते. आजची कविता पण अशीच. बघा कशा वाटतात माझ्या कविता आणि अर्थात माझा चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा आजची कविता. हे नारी, हे नारी, तू स्वत्व स्वीकार, तू स्पर्धा नाकार, तू सर्वोत्तम निर्मिती, तू जगण्याचे मर्म साकार. हे नारी, तू स्वत्व स्वीकार, तू स्पर्धा नाकार, तू सर्वोत्तम निर्मिती, तू जगण्याचे मर्म साकार. हे कामिनी, हे कामिनी, तू मोहक ललना, तूच परमशक्तीची कल्पना, तू निग्रही निडर भावना, तूच सृष्टीची तरल कामना. हे यामिनी, हे यामिनी, तू अव्यक्त मनाची भाषा, तू अव्यक्त मनाची भाषा, तू अपूर्ण स्वप्नांची अभिलाषा, तू रेखा अविरत कर्माची, तू रेखा अविरत कर्माची, तू तुझ्याच मर्यादेची रेषा. तू वामा, तुझ्या वर्तमानाची लेखिका, तू वामा, तुझ्या वर्तमानाची लेखिका, तुझ्या भविष्याची सारिका, तुझ्या देहाची स्वामिनी, तुझ्या अस्तित्वाची तारका, तुझ्या अस्तित्वाची लखलखीत तारका. धन्यवाद मंडळी, कविता ऐकत रहा. उद्याही अशी अजून एक कविता घेऊन येणार आहे. माझ्या कविता आवडत असतील तर माझा चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.